नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
लग्नाची चिठ्ठी गणपती गणरायाला, लग्नाची चिठ्ठी गणपती गणरायाला, संगे आणावे शारदेला, कार्य न्यावे सिद्धीला. संगे आणावे शारदेला, कार्य न्यावे सिद्धीला. आधी मूळ धाडा झुपा घुंगराची गाडी, आधी मूळ धाडा झुपा घुंगराची गाडी, शाल जोडीची वऱ्हाडी गणराया गणपती, शाल जोडीची वऱ्हाडी गणराया गणपती. लग्नाचं मूळ धाडा कुळाच्या देवताला, लग्नाचं मूळ धाडा कुळाच्या देवताला, कुळाच्या देवताला जेजुरीच्या खंडोबाला, कुळाच्या देवताला जेजुरीच्या खंडोबाला. आधी मूळ धाडा भवानी देवीला, लग्नाची चिठ्ठी भवानी देवीला, हळदी कुंकुमान तिला कार्य न्यावे सिद्धीला, हळदी कुंकुमान तिला कार्य न्यावे सिद्धीला. सारवल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, सारवल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, बाळ माझा सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक, नवरदेव सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक. रंगविल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, रंगविल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, कन्या माझी मैना सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक, कन्या माझी मैना सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक. लग्नाच्या मुहूर्ताला पहिला मान सुपारीचा, लग्नाच्या मुहूर्ताला पहिला मान सुपारीचा, पुत्र बाळ माझा घराण्याचा आहे ग लाडाचा, पुत्र बाळ माझा घराण्याचा बाई आहे ग लाडाचा.
लग्नाच्या मुहूर्ताला फुटली ग सुपारी. लग्नाच्या मुहूर्ताला फुटली ग सुपारी. नवरदेवाची बहीण करवली नटवली. नवरदेवाची बहीण करवली नटली. लग्नाच्या मुहूर्ताला दाराला बांधा तोरण. लग्नाच्या मुहूर्ताला दाराला बांधा तोरण. नवरदेव बाळ माझा शोभेवंत तरुण. नवरदेव बाळ माझा शोभेवंत तरुण. लग्नाच्या मुहूर्ताला कुटली सुपारी. लग्नाच्या मुहूर्ताला कुटली सुपारी. नवरदेवाची लाडकी बहीण करवली नटली. नवरदेवाची लाडकी बहीण करवली नटली. लग्नाच्या मुहूर्ताला हळद दळा राजापुरी. लग्नाच्या मुहूर्ताला हळद दळा राजापुरी. आता अक्षदा वाटा सर्वांच्या घरोघरी. आता अक्षदा वाटा सर्वांच्या घरोघरी. हळद दळुनी लग्नाचा मुहूर्त केला. हळद दळुनी लग्नाचा मुहूर्त केला. निरोप धाडा गावाच्या सोनाराला. निरोप धाडा गावाच्या सोनाराला. रंगविल बाई जातवर कुंकाचा टिळा. रंगविल बाई जातवर कुंकाचा टिळा. लग्नाच्या मुहूर्ताला आप्तजन झाले गोळा. लग्नाच्या मुहूर्ताला आप्तजन झाले गोळा.